आज बिरसा ब्रिगेड आंबेगावच्या वतीनं आंबेगावचे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर करण्यात आलं की काही दिवसांपूर्वीच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी असं जाहीरपणे जाहीर केलं की धनगर आणि धनगड या दोन्ही जमाती एकच आहेत. मात्र मुख्यमंत्री साहेबांनी हे जाहीर करताना आपल्याला हा अधिकार आहे काय हे एकदा तपासून पाहिला पाहिजे, कारण याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार हा या देशाच्या राष्ट्रपतींना आहे, अगदी राज्यपालांना सुद्धा नाही. राज्यपाल हे सुद्धा फक्त संरक्षकाच्या भूमिकेमध्ये आहेत. मग असं असताना आपण कोणत्या अधिकारामध्ये धनगर व धनगड एक असण्याचं पत्र काढणार आहात आणि कोणत्या अधिकारामध्ये समिती गठीत करणार आहात हे मुख्यमंत्र्यांनी एकदा आदिवासी समाजाला सांगावं. आणि आज सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा धनगरांना आदिवासींमध्ये म्हणजे ST मध्ये घेता येणार नाही असा स्पष्ट निर्णय दिलेला असताना सुद्धा या निर्णयाच्या विरोधामध्ये निर्णय देण्याचा किंवा त्यावर भूमिका घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे काय? म्हणजे एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या भूमिकेवरच आपण प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहात. हा राज्यघटनेला काळीमा फासणारा विषय आहे. आणि जर ह्या विरोध करूनही मुख्यमंत्री साहेबांनी अशी समिती गठीत केली, असं पत्र काढलं, तर त्यानंतर आदिवासी समाज हा गप्प बसणार नाही. आदिवासी समाज, सर्व संघटना या रस्त्यावरती उतरतील आणि ते झाल्यानंतर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री यांना विनंती आहे की आपण अशी जातीपातीमध्ये राजकारण करून निवडणुका जिंकण्यासाठी जर हे सगळं करत असाल तर यामध्ये आपण करत असलेली गोष्ट ही निश्चितच या महाराष्ट्राला मान शर्मेनं घालायला लावणारी आहे. त्यामुळं माझी आपणास विनंती आहे की आपण घेतलेला निर्णय हा अत्यंत चुकीचा असून आपण या निर्णयाचा पुनर्विचार करून तो बंद करावा, अन्यथा होणाऱ्या जी काही गोष्ट होईल त्याला आपण जबाबदार राहावं. जय आदिवासी.
जय आदिवासी.
घोषणा द्या, घोषणा. बच्चे बच्चों को सिखाना है,
आदिवासियों को बचाना है.
बच्चे बच्चों को सिखाना है.
आदिवासियों को बचाना है.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
बस.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.